नमस्कार. ए एन एम भरती म्हणजेच आरोग्य सेविका भरती जी येणार आहे त्याच्यासाठी अभ्यासक्रम कशा प्रकारचा असणार आहे, त्याच्यामध्ये काय काय विचारलं जाणार आहे याच्यामध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे हा रील तुम्ही सेव्ह करून ठेवा, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा या ठिकाणी पाठवायचं, रीलला लाईक सुद्धा करायचं आणि चॅनलला फॉलो सुद्धा करायचं आहे, कारण की अतिशय महत्त्वाची ही रील आहे. लक्षात ठेवा, ए एन एम किंवा आरोग्य सेविका यांची जाहिरात दरवर्षी येत नसते, दोन ते तीन वर्षात ती एकदा जाहिरात येत असते. त्यामुळे या पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो एकूण शंभर प्रश्न असतात आणि दोनशे गुणांसाठी ही परीक्षा होत असते. किती? शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी परीक्षा होत असते. आतापर्यंत आपल्या अकॅडमीचे या ठिकाणी जवळपास सात हजार आरोग्य सेविका गेल्या सात वर्षामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जॉईन झालेल्या आहेत. असा एकही जिल्हा नाही की जिथं नाही आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी असतो, दोन तासाचा तुम्हाला या ठिकाणी परीक्षेसाठी वेळ असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेसाठी जो सिलेबस आहे तो पंधरा प्रश्न हे तुम्हाला मराठी व्याकरणचे असतात, पंधरा प्रश्न गणित प्लस बुद्धिमत्ताचे असतात, ज्याच्यामध्ये बुद्धिमत्तामध्ये काय राहतंय की गणित बुद्धिमत्तामध्ये बुद्धिमत्ता जास्त राहते, चार पाचच प्रश्न गणिताचे असतात, पण नसते असं नाहीये. तसं सामान्य विषयामध्ये तुम्हाला विशेषतः पंधरा प्रश्न आणि तीस गुण त्या ठिकाणी असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला इतिहास, राज्यघटना या विषयावर जास्त प्रश्न विचारले जातात. अजून पुढचं जर सांगायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तुमचा तो आहे इंग्रजी व्याकरण, पंधरा प्रश्न तीस गुण. आणि सर्वात महत्त्वाचा आहे तांत्रिक घटक. तांत्रिक घटक तुम्हाला चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुणाचे असतात. तर तांत्रिक घटकामध्ये कोणकोणते विषय असतात ज्याचा डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. त्याच्यामध्ये विशेषतः रोग, आजार नियंत्रण कार्यक्रम, शरीरशास्त्र, प्रेग्नन्सी, आरोग्य शिक्षण, हेल्थ एज्युकेशन असे महत्त्वाचे टॉपिक्स त्या ठिकाणी असतात. तर त्यासाठी तुम्ही नवीन व्हिडिओ पाहायचा आहे. तसंच ज्याची तांत्रिक विषयासहित आपली बॅचसुद्धा स्टार्ट झालेली, ती बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर आरोग्य सेविका माहिती पाठवा असं मेसेज करा. आपल्याकडे या सर्व तांत्रिक विषयाचे सात हजार तांत्रिक प्रश्न आपण तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आतापर्यंत झालेल्या ए एन एमच्या सर्व परीक्षांचे, सर्व जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिकांचे एम सी क्यू टाकलेले आहेत. त्यात सात हजार प्रश्न आहेत, ते तुम्ही घरपोच मागवू शकता. या विषयाच्या तांत्रिक नोट्स की ज्या एवढ्या मोठ्या आहेत त्यासुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकतात. त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनल फॉलोसुद्धा करायचा आहे. Thank you.